श्री स्वामी समर्थांनी दिलेले अभय वचन. अनन्याश्चिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं हम जिंदा है, हम गया नहीं हम जिंदा है. जन्मोजन्मी आस असावी एक अंतरात, सत्कर्माची कास धरुणी व्हावे गुणवंत. सेवा मैया प्रेमाची ती उजळा फुलवात, येईल तुमच्या सहवासाला स्वयंच भगवंत. वडाच्या सुपर्णी वसे मूळ देव, आहा खेळवी पंचभूता सदैव. पुढे जो व्यक्त होई प्रज्ञापुरीस, तयाच्याही घेऊ आता दर्शनास. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.